आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. तोफेला बडगा, भाजपमध्ये तहलका. भाजपची मुलूख मैदान तोफ म्हणून ओळखले जाणारे विजयपूरचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांची भारतीय जनता पक्षातून सहा वर्षासाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षश्रेष्ठींनी केलेल्या या कारवाईमुळे भाजपमध्ये तुफान वादळ उठले आहे. भाजपच्या केंद्रीय शिस्तपालन समितीने तसा आदेश जारी केला आहे. सातत्याने वादग्रस्त विधाने करून बसनगौडा यांनी पक्षश्रेष्ठींचा रोष ओढवून घेतला आहे. त्यामधूनच हा बडगा उगारण्यात आला असल्याची चर्चा सुरू आहे. या संदर्भातील लेखी आदेश बुधवारी आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांना बजावण्यात आला. पक्षाच्या केंद्रीय शिस्तपालन समितीने दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या कारणे दाखवा नोटिसीवरील तुमच्या उत्तराचा विचार केला आहे, असे या पत्रात म्हटले आहे. गुढीपाडव्यासाठी बाजारपेठ सजू लागली. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडवा अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपल्याने बेळगाव शहरासह शहापूर, वडगाव, टिळकवाडी, अनगोळ या उपनगरात बाजारपेठ सज्ज झाली आहे. विविध वस्तूंचे स्टॉल्स बाजारपेठेत लक्ष वेधून घेत असून खरेदीची लगबग सुरू झाली आहे. साखरेच्या माळा, फुलांच्या माळा, कलश, तोरण, मिनी गुढीसह अन्य वस्तूंनी बाजारपेठ सजली आहे. सकाळ आणि सायंकाळच्या सत्रात बाजारपेठेत गर्दी होत आहे.
गुढीपाडव्यापासून मराठी वर्षाला सुरुवात होते. यानिमित्त घरांसमोर उंच गुढी उभारून सण साजरा केला जातो. घरासमोर अथवा फ्लॅटमध्ये गुढी उभारता येत नाही अशा ग्राहकांना पर्याय म्हणून आकर्षक मिनी गुढी बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. बाजारपेठेत अगदी चार फुटांपर्यंत तयार गुढ्या उपलब्ध आहेत. ग्राहक वर्गाची अधिक पसंती मिळत असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. बसवनकुडची यात्रेत आंबील गाड्याखाली सापडून युवकाचा मृत्यू. बसवनकुडची येथे यात्रेच्या निमित्ताने मोठ्या उत्साहात आंबील गाड्यांची शर्यत पार पडते. दरम्यान यात्रेच्या जल्लोषात सहभागी असलेल्या पारिश पाटील वय सत्तावीस या युवकावर मात्र काळाने घाला घातला. स्पर्धेदरम्यान वेगाने धावत असलेल्या आंबील गाड्यांपैकी एका गाडीच्या चाकाखाली तो सापडला. या दुर्घटनेत तो गंभीर जखमी झाला होता.
त्याला उपचारासाठी तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे त्याच्या कुटुंबियांसह संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची नोंद माळमारुती पोलिसात करण्यात आली आहे.
नापास होण्याच्या भीतीने शालेय विद्यार्थिनीची आत्महत्या. दहावी परीक्षेत नापास होण्याच्या भीतीने शालेय विद्यार्थिनीने परीक्षेचा निकाल येण्याआधीच आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना विश्वेश्वरय्या नगर येथे घडली आहे. दीपिका राजेंद्र बडियेर वय सोळा असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. विश्वेश्वरय्या नगरमधील फॉरेस्ट कॉलनी येथील ती रहिवासी होती. नुकत्याच सुरू असलेल्या दहावीच्या परीक्षेत तिने यापूर्वीचे पेपर दिले होते. मात्र घरातील मंडळी बाहेर गेली असताना तिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे खळबळ माजली आहे. ए पी एम सी पोलिसात घटनेची नोंद झाली आहे. जिल्हा आणि तालुका पंचायत निवडणुका लवकरच. जिल्हा आणि तालुका पंचायत निवडणुकांबाबत उच्च न्यायालयात असलेला वाद आता रद्दबातल ठरला आहे. त्यामुळे आता जिल्हा आणि तालुका पंचायतीच्या निवडणुका लवकरच होतील असे राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त जी एस संग्रेशी यांनी स्पष्ट केले. बुधवारी त्यांनी बेळगावात पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी सांगितले की राज्य निवडणूक आयोग लवकरात लवकर निवडणुका घेण्याची तयारी करीत आहे. सरकारने जाहीर केले आहे की ते एकतीस मे पर्यंत ग्रामपंचायत आणि तालुका पंचायत निवडणुका घेण्यासाठी उच्च न्यायालयात आरक्षण देतील. त्यानंतर निवडणुका होतील. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांशी या संबंधातील चर्चा सुरू आहे. लवकरात लवकर निवडणुका घेण्याची तयारी सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच मतपत्रिकेवर निवडणुका घेण्याची तयारी असल्याचीही माहिती त्यांनी दिली. नेहरू नगर येथे युवतीची आत्महत्या. शहरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या एका वसतिगृहात राहणाऱ्या युवतीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ऐश्वर्या लक्ष्मी गलगली वय चोवीस राहणार विजयपूर असे या तरुणीचे नाव आहे. तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. ती एका खासगी कंपनीत इंटर्नशिप करीत होती. ही घटना मंगळवारी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान घडल्याची माहिती मिळत आहे.
ऐश्वर्या लक्ष्मी हिने विजयपूरमध्ये एम बी एची पदवी घेतली होती आणि बेळगावमधील एकच कंपनीमध्ये प्रशिक्षण घेत होती. दरम्यान तिच्या मित्राने तिला अनेकदा फोन केला होता, मात्र फोन न उचलल्यामुळे तो थेट वसतिगृहात गेला. तिथे त्याला ऐश्वर्या लक्ष्मीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. ते दृश्य पाहताच तो घाबरून तेथून फरार झाला आहे. याची माहिती सी सी टी व्हीच्या माध्यमातून पोलिसांना मिळाली आहे. या घटनेची माहिती मिळताच A P M C police घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्राथमिक तपास सुरू केला आहे. वकिलावरील हल्ल्याचा अहिंद वकील संघटनेकडून निषेध. बेळगाव जिल्हा आणि तालुका न्यायालयात काम करणारे वकील ॲडव्होकेट विनोद पाटील यांनी मालमत्तेबाबत न्यायालयाकडून स्थगिती आदेश मिळवला आहे. तथापि प्रकरणातील दुसऱ्या गटाच्या सदस्यांनी त्यांच्यावर अनेक वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे, अशी माहिती अहिंद वकील संघटनेचे पदाधिकारी एन आर लातूर यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाला दिली आहे. तेवीस मार्च रोजी वकील विनोद हे रामदुर्ग तालुक्यातील चन्नापूर तांडा या त्यांच्या गावी गेले होते. तिथे त्यांना वीस जणांच्या जमावाने त्यांच्यावर हल्ला करून प्राणघातक शस्त्रांनी मारहाण केली आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार करून देखील त्या संबंधितांना अटक करण्यात आलेली नाही. याची दखल प्रशासनाने घ्यावी, अशी मागणी ॲडव्होकेट एन आर लातूर आणि अहिंद संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे सादर करण्यात आले. शिवपुतळा विटंबनेच्या निषेध घटनेतील कार्यकर्ते निर्दोष. बेंगळूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याने त्या घटनेच्या निषेधार्थ शिवप्रेमींतर्फे धर्मवीर संभाजी चौकात आंदोलन करण्यात आले होते. मात्र यावेळी दगडफेक करून सरकारी वाहनांचे नुकसान केल्याचा ठपका ठेवत खडेबाजार पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या दोन गुन्ह्यातील बारा जणांवर एफ I R दाखल केले होते. याबाबत उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठात दाद मागण्यात आली होती. त्यानुसार उच्च न्यायालयाने दोन्ही गुन्हे रद्दबातल ठरविले आहेत. विनाकारण खोटे गोटे गुन्हे दाखल करणाऱ्या कर्नाटक पोलिसांना उच्च न्यायालयाने सणसणीत चपराक दिली आहे. सरिता पाटील, सुनील लोहार, रोहित माळगी, विनायक सुतार, दयानंद बडसकर, सूरज गायकवाड, राहुल सावंत, विकी मंडोळकर, भालचंद्र बडसकर, राजेंद्र बैलूर, श्रेयस खटावकर, विनायक कोकितकर अशी गुन्ह्यातून वगळण्यात आलेल्यांची नावे आहेत. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.